नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता पंकजला म्हणत असते, पंकज अरे त्या फुलवालीला जितके हातपाय मारायचे ना तितके मारू दे, कारण तिला काय वाटतं असे पैसे काय फुलांप्रमाणे झाडाला लटकतात का? आणि असेल तिला असं वाटत तर तोडू दे की तिला झाडांचे पैसे, असे म्हणून आता पंकज आणि निरूपा दोघेही मीरावरती हसत असतात. तेव्हा पंकज लागतो, मम्मा हे अगदी बरोबर बोलली हा, ती फुलवाली ती फुलवालीच राहणार. म्हणजे कसं आहे ना मम्मा, तुला माहिती आहे फुल आणि तिला कोणीच वाली नाही, फुलवाली नसलेली. आता मात्र लगेच निरूपा मला लागते, वा बाबड्या हे भारी जमला, एक नंबर एक नंबर भारी जमलं. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा या फुलवालीला काही पैसे जमवायला जमवणारच नाही, त्यामुळे तो पनोती काही सुटून घरी येणारच नाही, मग कशी मज्जाच मज्जा येणार ना. तेव्हा लगेच निरूपा आणि पंकज दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळी देत हसत असतात. तेवढ्यात आता देविका रूममध्ये येते. आता दोघेही एवढे हसत असतानाच देविका मात्र रागातच म्हणू लागते, एवढं हसायला काय झालंय, असं काही होणार नाहीये, कारण तो सत्या जेलमधनं सुटून घरी येणार आहे. आता निरूपा पंकज लगेच देविकाकडे बघू लागतात. त्यावर देविका लगेच पंकजला म्हणू लागते, हो पंकज अरे मी बघितले ना, ती मीरा त्या सत्याला बेल मिळवून देणार आहे आणि घरी घेऊन येणार आहे. त्यावर पंकज लागतो, बेबी असं काही होणार नाही आहे, अगं एवढ्या पैशांची व्यवस्था ती कशी करेल, असं काही होणार नाही. त्यावर देविका म्हणू लागते, पंकज अरे तू वेडा आहेस, त्या मीराने पैशांचा बंदोबस्त केला आहे, मी आत्ता बघितलंय. आता झालेला सगळा प्रकार लगेच इथे देविका निरूपा आणि पंकजला सांगू लागते आणि म्हणू लागते की तिने बरोबर आपले दागिने विकायला काढून सत्याला सोडवण्याची सगळी तयारी केली, त्यामुळे आपण हसून काही उपयोग होणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मारू दे की तिला जेवढे हातपाय मारायचे ना तेवढे मारू दे, पण तिला हे कळत नाहीये या पाण्यात ती आणि तिचा नवरा दोघेही डुबून मरणार आहे, त्यांना पोहताच येणार नाही. त्यामुळे आता बघ ही फुलवाली कशी काय घरातनं बाहेर पडते आणि तिच्या नवऱ्याला सोडवते, मी पण बघतेच आता, असे म्हणून आता लगेच इकडे मीरा ते कानातलं घेऊन बाहेर निघालेली असतानाच निरूपा, देविका आणि पंकज तिघेही आता बाहेर येतात. निरूपा आता पटकन मीराला म्हणू लागते, ए फुलवाली थांब, एवढ्या रात्री कुठे चालली हुंदडायला? आता मात्र मीरा लगेच निरूपाकडे बघू लागते. त्यावर निरूपा म्हणू लागते, हे गायकवाडांचं घर आहे, हे विसरलीस का? इकडे असं रात्री एवढ्या रात्री घरातनं बाहेर पडलेलं चालत नाही, आणि काय काम आहे गं एवढ्या रात्री घरातनं बाहेर निघाली? आणि हे काय तुझं माहेर नाही, तुझ्या माहेरी असेल तुझ्या आईला बहिणीला रात्रभर हुंदडायची सवय, पण गायकवाडांच्या घरात असलं काही चालत नाही हा, त्यामुळे लवकरात लवकर सांग एवढ्या रात्री कुठे चालली तू? त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते काम पार पाडण्यासाठीच मी घरातून बाहेर निघते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे एवढ्या रात्री असं काय एवढं अर्जंट काम आहे? अगं एक काम कर ना मीरा, मग तू तुझ्या त्या भिकाऱ्या माहेरी राहायला जा, म्हणजे तुला रात्र रात्र हिंडता येईल, हो की नाही? त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, अहो यांना सोडवण्यासाठी मी बाहेर चालले, मला यांना सोडवायची खूप गरज आहे, त्यामुळे प्लीज सासूबाई मला जाऊ द्या. तुमचा मुलगा आहे ना, मग तुम्हाला तुमच्या मुलाला नाही सोडवायचं का? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अगं दे की सोडून, कशाला एवढी जीवाची तगमग करते? हे बघ, तू एवढ्या रात्री घरातनं बाहेर कशाला चालली हे मला लवकरात लवकर सांग, नाहीतर मी तुला इकडनं बाहेर जाऊ देणार नाही म्हणजे नाही. हे बघ, आता तुला माझं ऐकावंच लागेल, कारण गायकवाडांची चव गेलेली मला अजिबात चालणार नाही हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई माझं बाहेर जाणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे प्लीज सासूबाई मला जाऊ द्या. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, मग एक काम कर, तुला जायचं आहे ना, मग तू कायमचंच या घरातनं बाहेर निघून जा, पुन्हा यायचा त्रास घेऊ नको, तिकडेच राहा तुझ्या माहेरी, हो की नाही? आता मात्र लगेच पंकज लागतो, अगदी बरोबर बोलतेस मम्मा. आता मीरा पंकजकडे रागानेच बघू लागते. त्यावर लगेच आता पंकज लागतो, अगं सांगून टाक ना मग कशासाठी चालली, सांग सांग. त्यावर देविका हसतच म्हणू लागते, मीरा अगं चोरी वगैरे करायला तर चालली नाही ना? अगं बाई असं नको करू हा, गायकवाडांची खरंच खूप चव जाईल, चोरी वगैरे करू नको. त्यावर लगेच आता पंकज निरूपा हसू लागतात. तेव्हा मीरा आता रागानेच पंकज आणि देविकाकडे बघतच टोमणा मारते आणि म्हणू लागते, देविका अगं तू टेन्शन घेऊ नको, मी चोरी करायला चाललेच नाही. आणि चोरी करण्यासाठी बाहेर कशाला जावं लागतं? अगं काही लोक तर घरातच चोरी करतात, त्यांना घरातच हात कसा मारायचा ना हे चांगलंच माहिती असतं. जर मला चोरी करायची असती तर मी घरातच केली असती, बाहेर कशाला गेली असते? आता इथे मीराने पंकजला चांगलाच टोमणा मारलेला असतो. पंकज मात्र आता लगेच भामटेवानी मीराकडे बघू लागतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तुला काय म्हणायचंय, म्हणजे काय म्हणायचंय तुला, लवकरात लवकर सांगा. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई मला एवढंच म्हणायचंय की मी माझ्या नवऱ्याला सोडवण्यासाठी बाहेर चालले आणि त्यासाठी मला पैशाची जमवाजमव करावी लागणार आहे आणि म्हणूनच मी घरातनं बाहेर चालले, त्यामुळे प्लीज सासूबाई मला जाऊ द्या. खरं तर ना हे सगळं काम घरातल्या सगळ्यांनी मिळून करायला हवं होतं, तुम्ही सगळ्यांनी माझी साथ द्यायला पाहिजे होती, कारण माझा नवरा या घरचा मुलगा आहे आणि त्यांना घरी आणण्याचं सगळ्यांची जबाबदारी होती. पण नाही, हरकत नाही, मी माझ्या नवऱ्याला सोडण्यासाठी समर्थ आहे आणि माझ्या नवऱ्याला मी सोडवणार, त्यामुळे मला जाऊ द्या सासूबाई. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं काय गरज आहे तुझ्या नवऱ्याला सोडवायची, अगं राहू दे की त्याला तिकडेच. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, जमणार नाही, मी माझ्या नवऱ्याला सोडून घरी आणणार, कारण ते माझं कर्तव्य आणि ते मी पार पाडणारच, त्यामुळे मला जावंच लागेल. असे म्हणून मीरा निघालेली असताना निरूपा तिचा हात पकडते आणि लागते, फुलवाली सांगितलेलं समजत नाही तुला? या घरातनं बाहेर पडता येणार नाही म्हणजे नाही. आधी मला सांग, तू कशासाठी या घरातनं बाहेर चालली? नेमकं एवढ्या रात्री काय काम आहे हे मला कळायला हवं. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई, मी खरं खरं सांगायले, मला यांना जेलमधनं सोडवण्यासाठी पैसे हवेत आणि त्यासाठी मी माझे सोन्याचे दागिने मोडायला चाललेत. माझ्या दादांनी मला सोन्याचं कानातलं दिलं होतं, ते स्त्रीधन मी मोडायला चालले, कारण मला यांना सोडवणं खूप गरजेचं आहे. खरं तर हे सगळ्यांनी मिळून करायला होतं, एका स्त्रीला सगळ्यांनी पाठिंबा द्यायला हवा होता, पण नाही, हरकत नाही, मी माझ्या नवऱ्याला सोडवेन आणि त्यासाठी मला माझं स्त्रीधन विकावं लागलं तरी चालेल आणि त्यासाठी मी घरातनं बाहेर पडते सासूबाई, त्यामुळे प्लीज मला जाऊ द्या. आता लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, तू त्या पनोतीसाठी तुझे सोन्याचे दागिने विकते? अगं इकडे घरात घर खर्चासाठी पैसे देत नाहीये आणि तू इकडे घरातले सगळे दागिने विकायला सुरुवात केली. दाखव दाखव मला कुठला दागिना घेऊन चालली, मला तरी बघू दे. आता लगेच मीरा आपल्या हातात घट्ट असे तो दागिना धरून ठेवलेला असतो. त्यावर लगेच निरूपा लागते, फुलवाली, अगं दाखव ना कुठला दागिना चालवलाय, दाखव दाखव. मीरा आता आपला हात मागे घेत असते आणि मला लागते, नाही सासूबाई, मी नाही दाखवणार. तेव्हा निरूपा आता जबरदस्तीने तिच्या हातनं तो दागिना हिसकावून घेते. आता एक कानातलं तिच्या दादांनी आठवण म्हणून मीराला दिलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, एवढं छोटंसं कानातलं आणि ते पण एकच. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, हे कानातलं मला माझ्या दादांनी दिलंय, माझ्या दादांची आठवण आहे, पण आज मला ते यांच्यासाठी मोडावं लागणार आहे, म्हणून मी ते मोडण्यासाठी घेऊन चालले. आता निरूपा, पंकज आणि देविका हसू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरोबर बरोबर, तुझ्या दादांना दुसरं कानातलं झेपलं नसतं ना, म्हणून त्यांनी एकच दिलंय. तुझे दादाही तुझ्यासारखे भिकारीच होते, एवढंसं कानातलं दिलंय ते पण एकच दिलंय, असे म्हणून आता लगेच निरूपा मीरांच्या दादांवरती हसू लागते. आता मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई, माझ्या दादांबद्दल एक शब्दही मी ऐकून घेणार नाही या. हे बघा, माझ्या दादांनी हे कानातलं खूप कष्टाने मेहनतीने पैसे कमवून माझ्यासाठी केलं होतं आणि आज ते माझ्यासाठी कामं येणार आहे, कारण यांना सोडवण्यासाठी हे कानातलं आज मी मोडणार आहे. त्यामुळे सासूबाई, माझं स्त्रीधन मला मोडावं लागतं याचं मला वाईट वाटतंय, पण कुठल्याही स्त्रीवरती अशी स्त्रीधन मोडण्याची वेळ कधीही येऊ नये, कारण सगळ्या घरातल्या मिळून एकमेकांची साथ द्यायला पाहिजे, पण इकडे तसं होतच नाही. उलट एकमेकांवरती किती हसायचं, कसं हसायचं एवढंच बाकीच्यांना जमतं. त्यामुळे सासूबाई, मला माझं कानातलं द्या आणि मला इकडनं जाऊ द्या, मला खरंच इकडनं खूप जाणं गरजेचं आहे, असे म्हणून आता मीरा लगेच निरूपाच्या हातनं ते कानातलं घेणार. तेच निरूपा म्हणू लागते, एवढी काय घाई अगं मीरा, अगं तुला माहिती आहे हे कानातलं खूप छोटं आहे, मला नाही वाटत या कानातल्याच्याने काही होईल म्हणून. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई ते कानातलं माझ्या दादांनी मला आठवण म्हणून दिलंय आणि मला माहिती आज माझे दादा माझ्याबरोबर जरी नसले ना तरी त्यांच्याचमुळे आज मला यांना सोडवण्यासाठी मदत होणार आहे सासूबाई, त्यामुळे मला माझं कानातलं द्या. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई अहो किती बोलते ही, एवढंसं कानातलं आणि किती बोलते. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना अगं तिच्या दादांनी एवढंसं कानातलं दिलंय पण तिला खरंच खूप मोठं वाटतंय ते. अगं देविका, तुझ्या बाबांची जर एवढी प्रॉपर्टी बघितली ना तर या फुलवालीचे डोळे पांढरे होतील पांढरे. आणि बघ जर तुझ्या वडिलांनी तुला सोन्याच्या बांगड्या दिल्या असते तर मी त्याकडे बघितलं सुद्धा नसतं देविका. पण कसं आहे ना, या फुलवालीने ना यावेळेस घरातला खर्च दिला नाही ना, मग घर खर्चासाठी पैसे हवेत की नाही, म्हणून ना ए फुलवाली हे कानातलं ना मी माझ्याजवळ ठेवून घेते. आता लगेच मीरा म्हणू लागते, हो सासूबाई असं काय करताय, मला खरंच यांना सोडवणं खूप गरजेचं आहे. अहो तुमचा मुलगा आहे तो, तुमचा मुलगा घरी यावा असं वाटत नाही का तुम्हाला? सासूबाई प्लीज प्लीज माझं कानातलं देऊन टाका हो, माझ्या दादांची शेवटची आठवण आहे. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, भेटणार नाही तुला, जे काही करायचं आहे ते करून घे. हवं तर तू एक काम कर, तुझ्या त्या आईकडे जा आणि तुझ्या आईकडे काही मिळतं की काय बघ ना, जा जा जा, नाहीतर एक काम कर, तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर, उगाच त्या सत्याला सोडवजे सोडवण्याच्या झंझटी करू नको, जा जा. आता मीराला मात्र काय बोलावं काय करावं सुचत नाही. मीरा आता निरूपासमोर हात जोडत असते, रडत असते, सासूबाई प्लीज माझं कानातलं द्या, असं नका करू. तेवढ्यात लगेच इकडनं देविका म्हणू लागते, आई बघू कसं कानातलं इथे, असे म्हणून आता निरूपा पटकन देविकाच्या हातावरती ते कानातलं फेकते. आता इकडे देविकाने आपल्या हातात ते कानातलं झेललेलं असतं. आता कानातलं बघताच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, आई अहो किती छोटंसं कानातलं आहे हे, अगं ए मीरा तुझ्या वडिलांनी एवढंसं कानातलं दिलंय तुझ्यासाठी. अरे पंकज पण खूप जड आहे आते, मला असं वाटतंय पन्नास तोळ्याचं असेल कदाचित, असे म्हणून आता पंकज, देविका आणि निरूपा तिघेही मीरावरती हसू लागतात. मीरा मात्र रडत असते. तेव्हा पंकज लागतो, बरोबर बोललीस देविका, अगं पन्नास तोळ्याचं म्हटल्यानंतर या सत्याने पन्नास वेळा जरी माणसं चिरडली ना तरीही ही मीरा त्याला जेलमधनं सोडू शकते हां, असे म्हणून आता तिघेही मीरावरती हसू लागतात. तेव्हा लगेच आता निरूपा मुद्दामून देविकाला खुणवते आणि म्हणू लागते, देविका अगं देऊन टाक, तिच्या दादांची शेवटची आठवण आहे, नगं बाई आपल्याला नगो, देऊन टाक तिचं कानातलं. आता मीरा पटकन देविकाच्या हातनं ते कानातलं घेण्यासाठी येणार, तेच लगेच आता देविका ते कानातलं निरूपाकडे फेकते. आता निरूपा ते कानातलं आपल्या हातात झेलते. आता मीरा निरूपाजवळ येते. निरूपा त्याच वेळेस पंकजकडे ते कानातलं फेकते. असे करून आता एकमेकांकडे ते तिघेही कानातलं फेकत असतात, झेलत असतात. मीरा मात्र त्या सगळ्यांना माझं कानातलं द्या असे म्हणत असते, पण मात्र कोणी ऐकायला तयार नसतं. त्याच वेळेस आता लगेच निरूपाच्या हातात कानातलं येताच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो असं काय करायलंय, खरंच मला त्या कानातल्याची खूप गरज आहे, द्या की माझं कानातलं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जमणारच नाही अगं, अगं फुलवाली खेळामध्ये तू हरली, तू जर हे पकडलं असतं ना तर हे मी तुला नक्की दिलं असतं, पण कसं आहे तू खेळात हारली आणि हे कानातलं माझं झालंय, पण मला खूप आवडले बरं का फुलवाली, तुझ्या दादांनी एकदम छान असं कानातलं दिलं होतं गं तुला, खरंच मला खूप आवडलं. जेव्हा तुझा बाप तुझ्याशी वरतून बोलेल ना तेव्हा तुझ्या बापाला नक्की सांगा की दादा माझ्या सासूबाईला तुम्ही दिलेलं कानातलं खूप आवडलं, खरंच सांगशील ना, असे म्हणून आता निरूपा, देविका, पंकज मीरावरती हसत असतात. तेवढ्यात हॉलमध्ये सुधाकर भाऊ येतात. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आला तुम्ही, प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची काही गरजच असते का? अहो तुमच्या सुनेची दरवेळेस बाजू घेणं गरजेचंच आहे का? जा, तुमच्यासाठी गरम पाणी ठेवलंय, जा पटकन, तुम्ही ना अंघोळ करून घ्या, असे म्हणून आता निरूपा मात्र सुधाकर भाऊंना गुपचूप बसवते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण निरूपा हे सगळं काय चालू आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना जा म्हणून गरम पाणी ठेवलंय. आता सुधाकर भाऊ मात्र गप्प बसतात. त्यावर मीरा हात जोडतच निरूपाला म्हणू लागते, सासूबाई असं नका करू, माझ्या दादांची शेवटची आठवण आहे हो, आणि ती आठवण मला यांना सोडवण्यासाठी कामी येईल, त्यामुळे प्लीज माझं कानातलं द्या ना सासूबाई. त्यावर निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना अजिबात देणार नाही म्हणजे नाही, तू यावेळेचा घर खर्च दिला नव्हता ना, मग या कानातल्यात मी या वेळेसचं भागून घेते, पण पुढच्या महिन्याचे मी तुझ्याकडनं पैसे घेईना मीरा, त्यामुळे आता तू जा आणि आराम कर, हे कानातलं ना मी माझ्याजवळ ठेवते, असे म्हणून आता निरूपा ते कानातलं घेऊन आपल्या रूममध्ये निघून जाते. आता लगेच सुधाकर भाऊ मीराला काही म्हणणार तेच निरूपा ओरडतच म्हणू लागते, झालं सुरू, आता का पुळका करताय तिचा, चला आतमध्ये, पाणी दिलंय तुम्हाला. आता लगेच सुधाकर भाऊही निरूपा पाठोपाठ आतमध्ये निघून जातात. पंकज आणि देविका मात्र दोघेही मीरावरती हसत असतात आणि हसतच आपल्या रूममध्ये निघून जातात. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, ती रडत असते. आता रडतच इकडे मीरा आपल्या रूममध्ये येते आणि पटकन दरवाजा बंद करून घेताच आता जोरजोरात रडू लागते. आता मीरा तिथेच कपाटाजवळ खाली बसून रडत असते. त्यावर लगेच ती म्हणू लागते, असं कसं वागू शकतात हे लोक?
आणि एक आई अशी कशी वागू शकते? नाही नाही नाही, एका आईला आपला मुलगा घरी यावा असं वाटत नाही का? का असं वागत असतील यांच्याशी हे लोक? नाही नाही, एवढं कोणी दुष्ट कोणाशी वागतं का? असं का वागतात? मला खरं तर या सगळ्यांनी पाठिंबा द्यायला हवा होता, माझी मदत करायला हवी होती, पण मी जे करते त्यात हे लोक अडथळा आणतायत आणि माझ्यावरती हसतात. एवढे कोणी वाईट लोक असतात का? असे म्हणत आता मीरा रडत असते. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनमध्ये सत्या आता धूमकेतूचाच विचार करत असतो. तेव्हा सत्याही रडत असतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू कुठेस तू? मला तुझी खूप आठवण यायली ग धूमकेतू, पण मला मात्र तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे धूमकेतू. मला माहिती तू इकडनं नक्की मला बाहेर काढशील. काय बी खटापटी करून धूमकेतू तू मला इकडनं बाहेर काढशीलच. तर इकडे मीरा म्हणत असते, खरंच मी तुम्हाला का तिकडनं जेलमधनं सोडवण्यासाठी एवढी धडपड करायली, पण हे लोक मुद्दामून आडवे येतात आणि काहीतरी खोळंबा करतात. काय करू मी तुम्हाला सोडवण्यासाठी आणि कसं बाहेर काढू मी तुम्हाला आता तिकडनं? असे म्हणून मीरा आता रडत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरं तर धूमकेतू माझ्यामुळे तुला लई त्रास सहन करावा लागलाय. खरं तर हे सगळं करण्याआधी मी तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आणायला होता. माझ्याकडनं एवढी मोठी चूक झालीच नसती धूमकेतू. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, पण काय बी असू द्या, मी तुम्हाला तिकडनं बाहेर काढणार म्हणजे काढणार. तर आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी पूर्णपणे हरलोय ग, मला खरंच काय करावं काही सुचत नाही, पण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे धूमकेतू. सगळ्या लोकांनी मला कितीही नावं ठेवू दे, पण माझी धूमकेतू मला कधीही नावं ठेवणार नाही. ती सदैव माझ्या पाठीशी असणार आहे, ती कायम माझी साथ देणार आहे. असे म्हणत आता सत्या रडू लागतो. त्याच वेळेस आता इकडे मीरालाही सत्याची खूप आठवण येत असते. सत्या आता जणू मीरा आपल्या समोरच बसली आणि तिच्या हातात हात दिल्यासारखा हात समोर करतो आणि इकडे मीराही आता सत्याच्या आठवणीत रडत असते आणि त्याच्या हातात हात दिल्यासारखा हात पुढे करू लागते. आता लगेच सत्याला आठवतं की धूमकेतू सत्यासाठी पदरात पोळ्या आणि भाजी घेऊन आलेली असते आणि कसं धूमकेतूने प्रेमाने सत्याला जेवण भरवलेलं असतं, सत्याने धूमकेतूला प्रेमाने भरवलेलं असतं. हे सगळे काही क्षण आता सत्याला आठवू लागतात. त्याच वेळेस आता मीरा इकडे रडत असते. मीरा मात्र खूपच रडत असल्यामुळे लगेच तिच्या डोक्याला जी टिकली असते ती पडून जाते. आता मात्र मीराच्या हाताला असं लागतं की तिच्या डोक्याला जणू टिकलीच नाही. मीरा घाबरते. तेव्हा लगेच ती आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, नाही नाही, असं नाही होऊ शकत, यांना काही होणार नाही, मी यांना काहीच होऊ देणार नाही, मी यांना तिकडनं बाहेर काढणार म्हणजे काढणार. आता मीराला लगेच सत्याला दिलेला शब्द आठवतो. मीराने सत्याला सांगितलेलं असतं, तुम्ही काय बी काळजी करू नका, तुम्हाला कोणी बी फसवलेलं असलं ना तरी ही धूमकेतू तुम्हाला शब्द देते, तुमची ही धूमकेतू तुम्हाला तिकडनं नक्की बाहेर काढणार, असा शब्द आता मीराने सत्याला दिलेला असतो. मीरा पटकन आपले डोळे पुसते आणि आरशात बघते. आता मीराच्या डोक्याला टिकली नसते, तेव्हा लगेच मीरा पटकन आता आपल्या डोक्याला टिकली लावते आणि म्हणू लागते, नाही नाही, मी यांना शब्द दिलाय, मी यांना विश्वासाने सांगितलंय की मी तिकडनं यांना बाहेर काढणार म्हणजे काढणार.
आणि जर मला यांना सोडवायचं असेल तर मला असं रडत बसून चालणार नाही, कारण मीरा तुला यांना ना नव्याने उभं करायचं आहे, त्यासाठी तुला खमकं व्हावं लागेल मीरा, असं रडत बसून काय बी होणार नाही असे म्हणून आता मीराने आपले डोळे पुसलेले असतात. आता मीरा मात्र निरूपाशी लढायला तयार झालेली असते. मीरा पटकन पर्समधनं आपला फोन काढते आणि लगेच फोन लावत म्हणू लागते, दादा तुम्ही उद्या सकाळी लवकर आमच्या घरी या, तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे असे म्हणून आता तिने दोन चार लोकांना फोन केलेला असतो आणि आपल्या घरी बोलावलेलं असतं. त्यावर लगेच आता मीराला एक फोन येतो. मीरा पटकन फोन उचलते तर तो फोन असतो एका मुलीचा, कारण आता उद्या ज्या लग्नाचं डेकोरेशन मीराला करायचं असतं ना तिकडनं फोन आलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बोला ना मॅडम, कशासाठी फोन केला आहे? त्यावर लगेच ती मुलगी म्हणू लागते, मीराच ना तू, तू उद्याचं डेकोरेशन व्यवस्थित करणार आहे ना, मला आधीच सांगून टाक. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो मी नक्की चांगलं डेकोरेशन करेल. त्यावर लगेच ती मुलगी म्हणू लागते, हे बघ आत्ताच हो किंवा नाही म्हणून टाक, मला ना एकदम भारी डेकोरेशन हवं आहे, जर त्यात काही गडबड झाली तर मी पैसे देणार नाही, सांगून ठेवते. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल, काही गडबड होणार नाही, मी अगदी चांगलं डेकोरेशन करून देईल. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, चालेल ना, आत्ताच हो किंवा नाही सांग, मला काम बिघडलेलं अजिबात चालत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, एकदम छान डेकोरेशन होईल असे म्हणून मीरा फोन बंद करते. त्याच वेळेस आता लगेच मीरा आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, आता यांना सोडवण्यासाठी ना मला आधी सासूबाईंचं डोकं ठिकाण्यावर आणावं लागेल आणि मग मला पुढच्या कामांना सुरुवात करावी लागेल आणि त्यानंतरच मी आता डेकोरेशनचं काम सुरू करेल असे म्हणून आता मीराने दुसऱ्या दिवशी निरूपाची जिरवण्याची ठरवलेली असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सकाळी सकाळी मीराने आता बरीचशी भांडी घेणारी लोकं बोलावलेली असतात. आता मीराने किचनमधली बरीचशी मोठमोठी भांडी विकण्यासाठी काढलेली असते. आता ते माणसं येतात तेव्हा मीरा म्हणू लागते, हे समदं सामान तुम्ही घेऊन जा आणि याचे जे काही पैसे होतील ना ते मला देऊन टाका, कसं आहे ना मला माझ्या नवऱ्याला जेलमधनं सोडायचं आहे ना, मला पैशांची खूप गरज आहे. त्यावर लगेच आता निरूपा येते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरातल्या वस्तू विकायला निघाली तू, तुझी एवढी मजल. आता सुधाकर भाऊ, देविका, पंकज सगळेजण आता मीराकडे बघत असतात. तेव्हा मीरा आता निरूपाजवळ येते आणि मला लागते, सासूबाई अहो यात एवढं काय अवघड आहे, आता बघा तुम्ही काल माझं कानातलं घेतलं की नाही, मग माझी पैशांची सोयच होत नाही, त्यामुळे सासूबाई एकतर माझं कानातलं द्या नाहीतर या घरातल्या वस्तू मी आज विकून टाकणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही हं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही नाही का माझ्या कानातल्याला हात लावला, मग मी आज किचनमध्ये ज्या काही मोठमोठ्या वस्तू आहे ना त्या समध्या विकून टाकणार आहे आणि मग मी पैसे मिळवणार आहे. आता मात्र सुधाकर भाऊ हसू लागतात, कारण बरोबर निरूपाची कशी जिरवायची ना हे मीराने चांगलंच ओळखलेलं असतं.
आता निरूपाला तर धक्काच बसतो, काय करावं या पोरीचं, ही तर खरंच भांडे विकायला निघाली. पण मात्र आता निरूपा पंकज आणि देविकाच्या नाकावर टिचून आता मीरा सत्याला कशी बेल मिळवून घरी घेऊन येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.